आता बघा, हा तुम्हाला हायवे दिसत असेल, हायवेच्या साईडला गाड्या लावलेत आणि जेवणाचं त्यांचं सुंदरसं नियोजन चालू आहे, हे बघू शकता.
माल चांगला आहे. पाहिजे कोणाला अजून डबल गरम माल हात लावून बघा.
नमस्कार माऊली, काय मेनू काय आजचा?
आज हे चपाती, कांदा आणि चपाती आहे.
असं आहे का?
हा,
तर एवढं सर्व लोकांबरोबर जेवण केल्यावर कसं वाटतं?
खूप आनंद मिळतो.
सर्वांसोबत दोन घास जास्त जातात.
हा, आमचं बीड जिल्ह्यामध्ये कठाळवाडी.
गाव कोणतं आहे तुमचं? असं आहे का? तर यावेळी वारीत तुम्ही किती वर्षापासून येत आहेत?
मी याच वर्षी आलो सर.
याच वर्षी वारी. मग तुम्हाला वाटतंय पुढच्या वेळी यावं असं?
हा, निश्चित यावं वाटतं.
तर मला आवडलं तुमचं जेवणाची जी काही लाईन आहे, तुम्ही ना एवढे वयस्कर असून सुद्धा एकदम पंक्तीने बसतात, म्हणजे शिस्त आहे. आज मी तुमचं जे वारकरी बांधव आहे ती शिस्त ती कंटिन्यू मला दिसते.
हा हा,
तर तुमच्या वारीत किती लोक असले अंदाजे?
आज 1000 लोक आहेत आमच्या वारीमध्ये.
नाही नाही, तुमच्या किती लोकांची दिंडी आहे जवळजवळ?
हजार हजार लोकांचे, हजार लोकांचे.
1000 लोकांची. अरे बापरे.
डिसले महाराज.
मग जेवणांचं असंच असतं सकाळी संध्याकाळी?
हा, सकाळी नाश्ता पोह्या.
ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो बघू शकता जेवणाची जी काही शिस्त आहे ती अतिशय सुंदर आहे, एकदम लाईनीप्रमाणे बसलेली. तिकडे पुढे काही मंडळी तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो काय असतं, हा रोड आहे, रोडवर हायवेवर हे बघा असं गाड्या लावलेल्या असतात, पब्लिक आहे निघत असते वारकरी बांधव, ज्याला जेवढं शक्य तेवढं ते रस्त्यावर अरेंजमेंट करून घेतात. ते तुम्हाला पुढं दिसत असेल रस्त्यावर हे जेवणाला बसलेली आहेत. तर मित्रांनो सांगायचा उद्देश हाच असतो, जिथं जागा मिळेल तिथं ही लोकं स्वयंपाक करतात, तिथं मस्त जेवण करतात आणि आनंदी जीवन जगत असतात. तर मित्रांनो व्हिडिओ माझा कंटिन्यू बघा, मी पूर्ण तुम्हाला आज तोंडले बोंडले गाव दाखवणार आहे.
थोडी नाही पण लांब आहे जरा.
असं आहे का?
हां बोला ताई, बोला.
वारीचं महत्त्व म्हणजे माणसाला जीवन कसं जगायचं हे शिकवतं. घरी असताना AC मध्ये झोपणं, म्हणजे AC नसेल, लाईट गेली तर झोप येत नाही. पण आज काल आम्ही अक्षरशः इथे दमून आलो आणि खूप छान झोप लागली. म्हणजे नॅचरल हवा आहे, नॅचरलमध्ये जीवन.
ताई, तुमचं वय किती आहे?
माझं वय 59.
तुम्ही ना कोणाला बघून असं वारीमध्ये तुम्हाला वाटतं? तुम्ही आता बोलले पहिलं वर्ष आहे असं.
पहिलं वर्ष मी 12 वर्ष अन्न पंगत देते सासवडमध्ये.
हां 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 तुम्ही ठरवलं या वर्षी जायचंय.
हां, तर 13-12 वर्ष पूर्ण झाली. आता हे 13वं वर्ष आहे. पण मी पहिले दरवर्षी एक एक टप्पा चालत आले. पण ह्या वर्ष असं वाटलं की पूर्ण
आता आज यावेळी कोणत्या टप्प्यातून आले तुम्ही?
मांड मांड हा.
आळंदी ते pandharpur मी पूर्ण वारी करणार.
कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय मला. पावलात मी घरी फोन करते, मला रडायला येतं.
हां हां
म्हणजे आनंदाने, आनंद अश्रू येतात, आनंद अश्रू येतात.
आनंदाश्रू.
पण खरंच वारी करतात हे लोक खूप भाग्यवान आहेत खरंच.
म्हणजे तुमची जी आजूबाजूची मी आता मुलाखत घेतली, 3 मिनिटापूर्वी माझी ओळख झाली, मी पण कोणाला काही ओळखत नाही, मला खूप लोक चांगली दिसली.
हां,
<laughs> तुम्ही नशिबान आहात यांच्यासोबत आलेले.
नाही, खूप छान आहे. नाही, नक्कीच नक्कीच.
बरोबर.
खरोखर नशीब.
तर धन्यवाद, थोडा वेळ पण कमी आहे.
संत कृपा कोकणवासी वारकरी मंडळामध्ये महिला मंडळ अतिसुंदर, त्याच्यामध्ये वारकरीसुद्धा समाधानकारक नियोजन ज्याला म्हणतात, शिस्त म्हणतात, शिस्त पद्धतीने महाराज चालत असतात. फार मोठी मोठी धनवान मंडळी आमच्याबरोबर असतात. त्यामुळे माऊलीच्या कृपा प्रसादाने आम्हाला काही कमी पडत नाही. माऊलींना महाराज कमीत कमी असं नाही तो कोपरापासून विनंती करतो, माऊली आमच्या संत कृपा जवळजवळ आलेले वारकरी यांना महाराज उदंड आयुष्य द्या, अकल्प आयुष्य द्या, निरोगी बनवा आणि त्यांच्याकडून अंतःकरण शुद्ध पवित्र होऊ द्या आणि त्यांच्याकडून माझ्या माऊलीची वारी होऊ द्या.
तुम्ही ना स्वतः पण पायी चालतात, तुमची तब्येत मला तब्येत हां
हो, स्वतः पायी चालतो. आता वारीमध्ये चालत नाही, माझं पाय दुखल्यामुळे वारीत चालत नाही.
हो हो हो
तरीसुद्धा मी आता 35 वर्ष पायीवारी केली. वारी करता सांगू नये, सांगण्याशिवाय कळत नाही. निष्ठावंत भाव भक्तांचा स्वधर्म, निर्धार्य वर्म चुकवे असा निर्धार होता.
बरोबर.
भिकाजी महाराज इकडे या, हे आपलं हे आहे.
हा, लिंक तोडू नका तुम्ही तुमचं.
त्या वेळेला माऊलींचा महाराज समवेत चालत असताना 40 वर्ष झाली, इतके निष्ठेने महाराज वारी केली का पाय चप्पल सुद्धा नव्हती. चप्पल जाऊ द्या, पण मनामध्ये इच्छा व्यक्त केली गाडीला हात लावायचा, म्हणजे गाडी ती बसत नाही. त्यामुळे माऊलीच्या अंतःकरणावर शुद्ध पवित्र सेवा केल्यामुळे आम्हाला माऊली अगदी सुख समाधान आनंदात कुठल्याही दिंडीमध्ये महाराज आमच्या कसल्याही गोष्टीचा कमी पडू देत नाही. माऊली ज्या वेळेला माऊलीचा चिंतन केलं, माऊली सर्व आमच्या वारकऱ्यांना सुख समाधान आनंद देते. हां
तुम्ही ना फार पूर्वीपासून वारी करतायत.
हां
पहिले जी वारी राहायची, आत्ताच्या वारी आणि पहिल्याच्या वारीमध्ये तुम्हाला काय फरक वाटतंय?
हां जमीन आसमानचा फरक वाटतो.
कसला फरक वाटतोय?
जमिनाचा फरक जे पूर्वी जी वारी होती ती खरोखर आता बोलणे निष्कलंक शुद्ध पवित्र वारकरी.
एक मिनिट,
हो निष्कळंक निष्कळंक वारी म्हणजे त्यावेळेला महाराज हे तुमचे औषधं नव्हत्या, पाण्याचे टँकर नव्हते, गाड्या नाही, घोड्या नाही, पोलीस डिपार्टमेंट वगैरे काही नव्हते.
हां
स्वतःची वलकटी आपल्या खांद्यावर घेऊन त्याच्यामध्ये स्वतःचा पाण्याची बाटली, स्वतःचे वलकटी, स्वतःचे कपडे, स्वतःचं सगळं खाणंपिणं घेऊन महाराज शुद्ध खरोखर माऊलीला आनंद होत असे माऊली आमचे वारकरी चाल.
हां. आता मी वारकरी जे बांधव त्यांच्यासोबत एक ट्रक बघतो, पाण्याचा टँकर बघतो, मला तिथं काही मेडिकलवाले पण दिसले.
हां, हो हो हो, अजिबात नव्हते.
ते पूर्वी काहीच नव्हतं. आणि तुम्हाला जर वाटलं रस्त्यात कुठेतरी तुम्हाला आजारी पडले वगैरे, मग
हां, त्यावेळेला काय महाराज साधा सोपा आजोबा एखाद्या मिळाला तर महाराज वैद्य वगैरे मिळाला, त्याकडे आम्ही आपला उपचार करायचो.
वैद्य वगैरे छोटा मोठा, तेव्हा तुमच्या पायात चप्पल बी नसतील.
हो हो, चप्पलसुद्धा नव्हती. आणि एवढा करून झाल्यानंतर बोलू नये, 12 वर्ष इथून गेलो का पंढरपूरशी येत नव्हतो आम्ही, चातुर्मासाला राहत.
तेव्हा रस्ते बी व्यवस्थित नव्हते, पाऊस भरपूर पडायचा, जंगल होती
अहो खूप खूप पाऊस, अहो पाणी नाही, पाण्याचा टँकर नाही, काय नाही. सकाळी उठल्यानंतर आमचा नेम झाला का पाणी शोधत जायचो पहिलं. पाणी शोधत जाता कुठे विहीर मिळाली, ती विहीरसुद्धा 100 खोल खाली, त्याच्यामध्ये उतरून आंघोळ द्वाराने तर कुठं कुठं तसंच होत प्रसंग यायचा.
आणि ते पण त्या दोरानं पाणी काढावं लागत असं. <laughs>
मग काय केलं, विहिरीमध्ये सुद्धा खोल उतरावं लागलं.
आता जवळजवळ 10, 12, 15 लाख एवढी आपल्याला वारकरी बांधव दिसतात.
अगदी नक्कीच.
तेव्हा किती असायची
तेव्हा तरीसुद्धा महाराज 7-8 लाख तर नक्कीच.
तेव्हा?
हो हो
आणि आता ठीक आहे, प्रगती झाली, त्यानंतर तुम्हाला जेवणाचे स्टॉल वगैरे काही काही जागेवर दिसतात, पण तेव्हा जेवणाचं नियोजन कसं होतं?
हो हो. त्यावेळेला जेवणाचे तंबू होते, तंबू होते आणि जेवणाचे एका दुसरे ट्रक आपले बरोबर आणायचे, त्या ट्रकमध्ये सगळा मटेरियल.
पण ते किंचित लोकांचं असेल, ते किंचित लोकांचं असेल.
हा, तरी पण त्यावेळेला जसे त्या प्रत्येकाच्या दिंडीत क्रमांक आहेत, हो एखाद्या 100 माणसं आहेत, 200 माणसं, त्या त्याप्रमाणे ते सोय उत्तर करायचे.
दुसरी गोष्ट, ते आता मी 90% आपल्या वारकरी बांधवांकडे गॅस बघतोय, शेगड्या बघतोय, तेव्हा तुमच्याकडे लाकडं होती.
हां हो, अगदी.
आता ती लाकडं पण तुम्हाला सोबत आणावं लागत असेल ना?
हो, त्यावेळेला लाकडासाठी आम्ही अर्धी ट्रक एका बाजूला सामान ठेवून अर्ध्या बाजूला लाकडं ठेवून, ज्याच्यावर ट्रक नसेल तर नाही, पण जवळजवळ ते सोय करायची नाही,
ज्यांच्याकडे ट्रक नसेल ते
बैलगाड्या असत,
नाही तर बैलगाडी नाही पण.
काय असायच्या? बैलगाड्या.
बैलगाड्या, बैलगाड्यांचा वापर.
बैलगाड्या बैलगाड्या असायच्या.
हां
तर तेव्हा तुम्हाला दान वगैरे, जेवण वगैरे या त्या गोष्टी मिळायच्या का रस्त्यात?
हां, हो हो हो, मग आम्ही स्वतंत्र करायचो.
आता जसं स्टॉल असतात महाराज, तेव्हा होत्या का?
नाही नाही.
तुम्ही स्वतः? हां.